गुड मॉर्निंग सकाळचे साडेदहा वाजलेत निवांत माझी मॉर्निंग झाल्या. उठल्या उठल्या पहिला अंडी बिंडी खाल्ले. जिमच्या तर नावानं काय बोंबा बोंबा आहे पण डाएट तर ठीकठाक करतोय मी. बायकोबरोबर बसून जेवायचा आनंदच वेगळा हो. खूप दिवसानंतर आलो की किंमत असत्या. लगेच लगेच आलो की किंमत नसत्या.
कधी आलास तू लगेच लगेच चार पाच पाच सहा दिवसात
त्यामुळे तुम्ही लगेच अवेलेबल होत जाऊ नका कुणाला पण.
आता हे टाकू नकोस मारलेलं नाहीतर आई म्हणतील परत.
मारते तर मारते ना.
मारते बोलते.
ठम ठम्मा काकू मारते तर मारते.
हम्म.
प्रणालीशी जरा व्यवस्थित बोलत जा.
कधी बोललेलं नाही ते मला सांग. तुलाच तर तुला कळेल ना.
आईच्या पुढं उलट उलट बोलायचं नाही.
मी कधी बोलले?
आत्ता बोला लागलीस ना मी.
मी त्यांना सांगत होते.
काय?
त्यांनी मला जे विचारलं त्याचं मी त्यांना सांग
म्हणते वरती जाते.
हे बरोबर आहे. मग ती आतल्या खोलीत जाते आणि तुला फोन लावते. मग मला मला कसं माहित होणार रे?
कारण पोरं असतात ना. आणि मला कळत नाही आता पोरांसमोर बोलू काय मी? आता ते पोरांसमोर बोल बोलत बसू. फोन आला की मी आताच जाणार ना.
आई समोर ना एकदा तर कॉल करत जा मला.
मग फोन आला की खाली येतो.
कुठं म्हणजे तुझं ठरलेलं असतंय नुसतं नॉमिनल आई असते. हा विचारायचं म्हणून विचारतोस.
काय पण सांग. प्रणाली तू बघत नाही सा प्रणालीला.
हा?
एकदा.
विचारायचं. आता परवाच सांगितले तुम्ही दोघी मिळून फिरायला जावा.
पण कुठं?
दहा तारखेला तुझा वाढदिवस आहे. लग्नाचा वाढदिवस तुझा मिनारचा वाढदिवस आहे म्हटलं.
हा.
काय? दोन्ही एकाच वेळेला मी केलंय वाढदिवस.
हा.
काय? मिनारच्या जन्माचा वाढदिवस तुमच्या लग्नाचा वाढदिवस एकाच वेळेला.
बस इथं बस येऊन.
मी तर सगळ्या ब्लॉगमध्ये
हा?
घाण दिसाल.
आले हा.
फिरायला कुठं जाऊ सांग.
फिरायला कुठं काय? तूच ठरवतोस.
अगं मध्ये सांग की कुठं जाऊ.
आता कुठं बायको प्रेग्नंट आहे आणि घेऊन जातोस? कुठं जाणार आहेस? लांब घेऊन जातोस काय तिला?
मग कुठं जाऊ?
आता कुठं जातोस ते मला माहीत आहे. तुझं तू फिरणं मग तुलाच माहीत.
गोव्याला चालतंय?
हा?
गोव्याला? काय हाल होतात?
आता कशाला एवढ्या लांब गोव्याला जातोस? नको जाऊस. जवळ कुठं तरी जा पन्हाळा बिन्हाळाला.
हम्म. हे ठम्मा काकू ठम्मा काकू रडायला लागलाय का हसायला लागलाय?
अवघडच आहे बाबा याचा.
ठम्मा बघ कसली दिसायला.
मी ना जरा चांगला अँगल घे. असं कुठला पण अँगल घेऊ नको ज्यातनं मी असं चांगलं दिसत नाही त्यातनं.
तू आता चांगली दिसत दिसतच आहे.
दिसतेच म्हणायचं.
दिसतेच म्हणायचं होय. मी पण चांगली दिसते. मी काय चांगलीच आहेच.
मग तुम्ही भांडताय कशाला दोघे म्हणून सारखं सारखं?
मिनार काय रे?
चांगला आहेस का? हा? सारखा उठला सुटला आपला धरतोय मोबाईल तोंडापाशी आणि टाकतोय. हा? जा. तुला रील करायचे असले तर आम्हाला नको तो रील तसला फिसला. असला. जा घरात काम आहे ती कामं कर जा. तू उठ अडीच तीन वाजता येशील हा रात्रीचा. आणि सहा अकरा साडे अकरा वाजता उठलास. दिलं बायकोनं नाश्ता खाल्लास आता पुन्हा झोपलास. हा? सांग. नाश्ता करायचा खायचं प्यायचं झोपायचं.
मिनार
माप काम करणाऱ्याला माप येत. होय दोघं म्हणून खायला तू खाणारा पोरगा आहेस. जे कामाचं राहिलं बाजूला.
कामाचं राहिलं बाजूला आणि नको तेच काय तर करत बसतोय.
हा? नाही ते करत बसतोस.
हा से कुठं आलीस तू?
नाही नाही.
काय खाणार? खुश झालीस? हा? लाजून बघ. हा? तर आता आम्ही मॅगडीमध्ये आलोय आणि सियाला आमचा बर्गर खायचा होता. ती लाजा लागले.
हो सियाला पाहिजे होता मला खायचा नव्हता मला तर सांगून आला की तुला घेऊन चाललोय म्हणून आणि आता तर वेगळंच बोलला काय तर
प्रणालीला खायचा होता बर्गर. पण उगाच सगळ्यांसमोर कशाला प्रेम व्यक्त करू?
वा रे वा.
काय करायचं?
लाईट
आत्ता आम्ही आलो या माळावर. प्रतीक म्हणला की तुमचा एक व्हिडिओ करायचा आहे तुमच्या बर्थडे साठी. तुम्ही या लागते. मग सनसेटच्या टायमिंगला आलोय माळावर. काय करतोय त्याचं त्याला माहित आहे. निलेश शूट करायला आहे प्रतीक एडिट करणार आहे. त्या डोक्यातनं काय तर हाय तसं करायचं आहे. काय करतोय बघूया. माझंच आहे ना. उद्या आमची पार्टी आहे. पार्टीचं सगळं नियोजन करायचं आहे. भाई त्याच्या कारखान्यामध्ये थांबलाय शिवम. तर पहिला त्याला घेणार आणि त्यानंतर सगळं पार्टीची खरेदी बिरेदी सगळंच चालू करणार. राडा राडा. तर आता मी परत घरी पोचलोय सगळी खरेदी करून. येताना बिर्याणी आणि पांढरा रस्सा आणलाय.
मिनारचा वाढदिवस आहे दहा तारखेला पण प्री पार्टी करायची आहे कारण त्या दिवशी पर्सनल टाईम घालवायचा आहे त्याला स्वतःच्या बायकोसोबत. <laughs> तर आम्ही करणार आहे उद्या पार्टी. सगळं नियोजन झालेलं आहे. लांब लांबनं मित्र येत आहेत.
मला फोन बंद कर पहिला फोन बंद कर फोन बंद कर
काय होते तुला माझ्या फोन वर? नाही.
तू फोन बंद कर हा काय नाटक माझ्यासमोर मारायचं नाही ए आवाज कमी कर पहिला मला सा- पहिला मला सांग पहिला मला सांग कोण आहे ती मैत्रीण तुझी जी?
ए! माझ्या समोर तू बोलूच नकोस. मी आता एडिट करायला चाललोय.